औरवाड-शेडशाळ मार्गावर वेगमर्यादेचा फज्जा, गतिरोधक उभारण्याची मागणी. औरवाड ते शेडशाळ मार्गावर नवीन रस्ता झाल्यामुळे वाहनधारक बेफाम वेगाने गाड्या चालवत आहेत. या वाढत्या वेगामुळे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत. नुकत्याच झालेल्या अपघातात इचलकरंजी येथील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
गेल्या काही महिन्यात या मार्गावर अनेक अपघात झाले असून त्यात काहींना आपले प्राण गमवावे लागले, तर काही गंभीर जखमी झाले आहेत. या मार्गावर काही ठिकाणी तीव्र वळणे तसेच प्रमुख चौक आहेत. मात्र गतिरोधक नसल्याने वाहनधारक वेग कमी करत नाहीत. परिणामी अपघात होण्याचा धोका वाढतो. स्थानिक नागरिकांनी, प्रवाशांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली आहे की या मार्गावर ठिकठिकाणी वळणांवर आणि चौकांमध्ये गतिरोधक बसवावेत, जेणेकरून वाहनचालक वेगावर नियंत्रण ठेवतील आणि अपघातांना आळा बसेल. तसेच वेगमर्यादा पाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी कठोर पावले उचलावीत, अशीही मागणी होत आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास भविष्यात आणखीन गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे गांभीर्यानं पाहून योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कवठे गुलंद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.